म्हणतात ना, एखाद्याची जर कुंडली निघायला सुरुवात झाली तर सांगता येत नाही त्या कुंडलीमधील कोणकोणते दोष बाहेर निघू शकतात. आणि आता सुद्धा परळीमध्ये झालेल्या सगळ्या घटनाक्रमांवरून आणि मस्साजोग हत्या प्रकरणामुळे धनंजय मुंडे यांची कुंडली निघायला सुरुवात झाली. विचार करा ना, जर सरकारमधील आमदार सुरेश धस वारंवार एकामागून एक गौप्यस्फोट करतायत आणि ते खरे निघतायत, याचा अर्थ कळतोय की सुरेश धस यांना टीप देणारा सुद्धा सरकारमधीलच आहे. सुरेश धस यांनी वाल्मिक कराडची कुठे आणि किती संपत्ती हे सांगितलं, अगदी खरं निघालं. वाल्मिक कराडच्या दोन पत्नी आहेत, दोघींच्याही नावावरती कोट्यावधींची संपत्ती आहे, ड्रायव्हरच्या नावावरही पंच्याहत्तर कोटींची संपत्ती, असे अनेक आरोप झाले. आणि या सगळ्या आरोपांमध्ये सुरेश धस यांनी बीड जिल्ह्यामधील अख्ख्या पोलिसांचाही सातबारा काढला. मग या सातबारांमध्ये केंद्रे, सानप यांची नावं यायला सुरुवात झाली आणि हे प्रकरण पुन्हा जाऊन धनंजय मुंडेंपाशीच थांबलं. ज्या प्रकरणाला हात घालायचा नव्हता किंवा जो नाजूक विषय आहे असा करुणा मुंडेंचा विषय सुद्धा आता धनंजय मुंडेंना हँडल करावा लागणार आहे. बोलायचं नाही, माध्यम प्रश्न करणार नाही किंवा आपला आणि त्या व्यक्तीचा संबंध आहे असं सांगून धनंजय मुंडेंनी विषय टाळला होता. पण म्हणतात ना, कुंडली निघायला सुरुवात झाली की सगळे दोष निघतात. आठवतंय, करुणा मुंडे परळीत आल्या होत्या, त्यांना अटक झाली होती, कारण होतं त्यांच्या गाडीमध्ये पिस्तूल सापडला आणि आता तो व्हिडिओ पुन्हा चर्चेत आलाय. ठेवणारेही पोलीस, ठेवायला सांगणारेही मुंडेंचीच माणसं, असे सगळ्या गोष्टींचे आरोप झालेच. आणि सगळ्यात मोठी चूक डीएमने भगवानगडावर जाणे. भगवानगडावर गेले, आपलं मन मोकळं केलं, विषय तिथे संपवायला हवा होता. मात्र नामदेव शास्त्री यांनाही वाटलं की आपण मुंडेंच्या बाजूने समोर येतोय आणि आपला शब्द म्हणजे वंजारा समाजामध्ये टॉपचा शब्द आहे, तो मानला जाईल, आपल्यापर्यंत कोणी येणार नाही, आपल्याबाबत मीडिया प्रश्न उपस्थित करणार नाही. पण घडलं ते उलटच. अगदी नामदेव शास्त्री यांच्या झालेल्या फॉरेन टूर, त्यांच्याकडे असलेल्या गाड्या, त्यांच्याकडे असलेली संपत्ती, त्यांचे असणारे शौक, सगळंच काही मीडियावर यायला सुरुवात झाली. आणि असं करता करता नामदेव शास्त्रींनी एक स्टेटमेंट केलं की ज्यांनी हत्या केली त्यांची मानसिकताही तपासायला हवी होती, हत्या करणाऱ्यांची मानसिकता तपासायला हवी होती, असं महंत नामदेव शास्त्रींचं म्हणणं आहे. मग काय, संतोष देशमुख यांची मुलगी वैभवी देशमुख तिथे गेली आणि आम्हाला फक्त माझ्या वडिलांची तीन हाडं हाताशी लागली, सांगा ना आमची काय मानसिकता असेल? या प्रश्नाने नामदेव शास्त्री भांबावले. खरं ते भांबावले का न भांबावले हा नंतरचा विषय, पण मीडियासमोर त्यांनाही कळत नाहीये की आता काय बोलावं आणि कुठे थांबावं.
सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे भगवानगडावर जाऊन धनंजय मुंडेंनी क्लीन चिट आणली अशा बातम्या समोर आल्या होत्या. मग खऱ्या अर्थानं क्लीन चिट देणारे सीआयडी चे मोठे साहेब आहेत की एल सी बीचे मोठे अधिकारी आहेत, असा प्रश्न बजरंग सोनवणेंनी उपस्थित केला. अगदी तसाच आपलाही प्रश्न आहे की नामदेव शास्त्रींना यामध्ये गोवून धनंजय मुंडेंनी आपल्यावरचं लक्ष तिकडे डायव्हर्ट करण्याचा प्रयत्न केला, पण आणखी पाय खोलात गेला. विषय आणखी पुढे जाऊन जो काही परळीमध्ये निधी वाटपाबाबत डी पी डी सीच्या बैठकीदरम्यान जो काही निधी वाटप झालेला होता त्याबाबत आता अजित पवारांनी तीन व्यक्तींची शासकीय समिती स्थगित करत धनंजय मुंडेंबाबत झालेल्या आरोपांवरती चौकशीचे आदेश दिलेले आहेत. सगळे धागेदोरे हे सांगतायत की धनंजय मुंडेंच्या आता पळवाटा सुद्धा बंद झालेल्या आहेत. धनंजय मुंडेंनी नैतिकतेचा आधार घेऊन स्वतःहून राजीनामा दिला पाहिजे आणि जेव्हा हा सगळा प्रकरण, जेव्हा याचा हे जे प्रकरण घडलंय याचा निकाल येईल, निर्णय येईल, त्यावेळी त्यांना मंत्रिपद दिलं गेलं पाहिजे अशीच तर मागणी होते. मात्र या मागणीकडे कानाडोळा करून आता धनंजय मुंडे पुन्हा एकामागून एक चूक करतायत आणि जी की आत्ताच्या घडीला त्यांची ग्रहदशा ठीक नाहीये त्यावेळी ते ग्रह जोडण्याचा प्रयत्न करतायत. तुम्हाला काय वाटतं? नामदेव शास्त्रींकडे जाऊन, भगवान गडावरती जाऊन किंवा आणखी काही वेगवेगळ्या संवेदनशील अशा गोष्टी करून, सहानुभूतीपूर्वक विधानं करून धनंजय मुंडे या प्रकरणातून पळवाट काढू शकतील का? कमेंट सेक्शनमध्ये व्यक्त व्हा. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करा. जय महाराष्ट्र.